त्यांची फ्रिस्किंग किंवा तपासणी व्हायला पाहिजे. काही ऑब्जेक्शनेबल असेल तर ते व्यवस्थित तिथनं त्यांना काढून ठेवून जमा करून नंतर परीक्षा झाल्यावर त्यांना घेऊन जाण्यासाठी सांगणे, हा एक त्यामध्ये महत्त्वाचा उपाय आपल्याला करावा लागेल. दुसरी महत्त्वाची गोष्ट तेलंग साहेबांनी जे सांगितली की ज्याप्रमाणे आपण इलेक्शनचं एक SOP असते आणि 200 मीटरच्या परिघात कोणीच येऊ शकत नाही, फक्त जे मतदार आहेत किंवा जे मतदान कर्मचारी आहेत त्यांच्या व्यतिरिक्त आणि काही विशिष्ट नामनिर्दिष्ट अधिकारी, तशाच पद्धतीची यंत्रणा सगळ्या आपल्याला परीक्षा केंद्रांवर करायची. आणि विशेषतः ज्या ठिकाणी अडचणी आलेल्या आहेत असे जे 38-40 केंद्र आहेत त्याच्यावर आमच्या 3-4 बैठका आमच्या स्तरावर सुद्धा झालेल्या आहेत. एक त्या केंद्रांच्या काही प्रतिनिधीसोबतही झालेली आहे. तर त्यांच्या बाबतीत आम्ही विशेषत्वाने हे फॉलो करणार आहे की तिथं बिलकुल स्ट्रिक्टली हा प्रोटोकॉल मॉनिटर झाला पाहिजे. पत्रकार बांधवांना आपण अगोदर सांगणार आहे, तेलंग साहेबांनी तो विषय क्लिअर केला आहे की तिथं सगळ्यांना त्या नियमाचं पावित्र्य राखावं लागेल. आतमध्ये कॅमेरा घेऊन कोणी सुद्धा जाणं अलाउड नाही आहे. काय वृत्तांकन असेल ते बाहेरून ते करू शकतात, ते आम्ही जिल्हा माहिती अधिकारी कार्यालयाच्या मार्फत त्यांना सगळ्यांना कळवतो. मात्र कोणीतरी गावाच्या स्तरावरती एक मोबाईल घेऊन येतो, स्वतःला पत्रकार म्हणून सांगतो, तो कदाचित नसतोय. अशा वेळेस मात्र आपण तिथं स्थानिक स्तरावरती स्ट्रिक्टली ऍक्शन घेणं आवश्यक आहे. त्याचबरोबर ज्या इतर गोष्टी सांगितल्या गेलेल्या आहेत की पालक किंवा इतर जे सोबत येणारे असतात किंवा बऱ्याचदा तर पालकही नसतात, तसेच गावातले काही टाळके येऊन बसतात तिथं आणि गोंधळ करतात, त्यांना अटकाव करण्यासाठी सुरुवातीला केंद्र प्रमुखांनी तिथं थोडीशी जबाबदारी घ्यायला पाहिजे आणि तिथं जर अडचण आली तर पोलीस त्या ठिकाणी उपलब्ध असणारच आहे आणि त्या ठिकाणी पोलिसांनी काय करायचं त्याच्या बाबतीत माझी आणि SP साहेबांची, CO मॅडमची आमची चर्चा झालेली आहे. ते काय होणार आहे तुम्ही म्हणजे गृहीत धरा, सगळ्या गोष्टी आता काही बोलायच्या नसतात ओपनली, परंतु ही सगळी कल्पना आपल्या मनामध्ये तिथं असणं आवश्यक आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब हीच आहे की जेव्हा आम्ही काही केंद्र चालकांसोबत आणि मुख्याध्यापकांसोबत बैठक घेतली, निकाल कमी लागला म्हणून काय कोणावर कारवाई होणार किंवा काहीतरी फारच आभाळ कोसळणार असं कोणीही गृहीत धरू नका. आपण त्या बाबतीत पूर्ण प्रोटेक्ट करू. जर आम्हाला विश्वास असला की या संस्थेच्या सेंटरवरती चांगल्या प्रकारे परीक्षा घेण्यात आली, कॉपीमुक्त भयमुक्त झाली आणि कदाचित निकाल कमी होऊ शकतो, तो काही विषय नाही आहे, तो काय म्हणजे पूर्णतः ते संस्थेचंच फेल्युअर असतं असं नाही. तसं जर झालं तर आम्ही सुद्धा सहकार्याची भूमिका घेणार आहोत. तेलंग साहेबांनी सुद्धा ते कमिटमेंट दिलेलं आहे आणि माझ्या वतीनं मी तसं आपल्या सगळ्यांना तसं आश्वस्त करतो की त्या बाबतीत आपण कोणी टेन्शन घेऊ नका. उलट तुमचा 100% निकाल लागला आणि तुमच्या इथं गैरप्रकार झाल्याचे पुरावे असले तर मात्र तुम्हाला कुठल्याच प्रकारची सुटका मिळणार नाही, हेही मी तेवढ्याच खात्रीनं आश्वस्त आपल्याला करतो. तर हे जास्त महत्त्वाचं आहे की आपण जे प्रोसेस आहे त्यानुसार जावं, काही फार वेगळी गोष्ट नाहीये. नेहमीची आपण परीक्षा आहे, कित्येक जण याच्यापैकी त्या विद्यार्थ्यांचं वय असतं 17-18, त्यांच्यापेक्षा जास्त परीक्षा आपण घेतलेल्या असतात.
आणि तरी सुद्धा आपण त्यांच्यासमोर का शरणागती पत्करतो मला कधी कधी कळत नाही. कोण त्याचा दबाव टाकतं? त्यांना सगळ्यांना सांगा, आमची नावं सांगा, आम्ही इथे 4-5 जण पूर्ण जबाबदारी घ्यायला तुमच्या वतीनं तयार आहे. तर ही एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा की कुठल्याही परिस्थितीत आपण कुठल्याही भीतीपोटी किंवा दबावापोटी अशा प्रकारच्या गैरमार्गाचा अवलंब करू नका. विद्यार्थ्यांचा पासच करायचा आहे, निकालच लावायचा आहे. तेलंग साहेबांनी सुद्धा सांगितलं की आज इंटरनलचे तुमचे प्रॅक्टिकलचे मार्क्स असतात, त्याच्यामध्ये चांगली मेहनत करून घ्या विद्यार्थ्यांकडनं. याशिवाय काही सोपे प्रश्न असतात, रिकाम्या जागा भरा किंवा जोड्या लावा, इतिहासात ते कालानुक्रमे लावा. इंग्रजीमध्ये सुद्धा जो सगळ्यांना तसा अदरवाईज अवघड विषय वाटतो किंवा गणित इंग्रजीमध्ये की ग्रामरचे सोपे बीट्स असतात की ज्याच्यामध्ये थोडीशी मेहनत केली की मार्क मिळतात. पत्रलेखन असतं, त्याच्यात तो मायना लिहिला, टू फ्रॉम ते लिहिलं, मग मध्ये फक्त I am happy you are glad लिहिलं तरी आपण स्टेपचे मार्क देतो. अशा पद्धतीनं 2-4 2-4 मार्क मुलं सहज पास होऊ शकतात. त्याच्यासाठी काही त्याला फार बाहेरून कोणीतरी येऊन कागदच दिला पाहिजे आणि 21 अपेक्षितच दिली पाहिजे हे काही अपेक्षित नाही आहे. तर या गोष्टी आपण सगळ्यांनी लक्षात ठेवूया. थोडंसं विद्यार्थ्यांना या सोप्या प्रश्नांवरती काम करा. गणितामध्ये काही सोपे सोपे टॉपिक्स असतात, काही ठिकाणी ते पुन्हा स्टेपचे मार्क, फॉर्म्युला लिहिला की 1 मार्क मिळतो, अर्धा मार्क मिळतो. अशा प्रकारच्या क्लुप्त्या वापरून विद्यार्थ्यांना आपल्याला जे अगदीच ज्यांचा अभ्यासच नाही त्यांना सुद्धा पासिंगपर्यंत नेता येतं. आणि ज्यांचा थोडा बहुत अभ्यास आहे ऑब्व्हियसली त्यांना थोडंसं तुम्ही पुश करा. तुम्हाला माहीत असतं शिक्षक म्हणून, मुख्याध्यापक म्हणून, केंद्र प्रमुख म्हणून की आपल्या विद्यार्थ्यांची काय लेवल आहे, कुठल्या विद्यार्थ्यांवरती फोकस करायचा आहे आणि त्यांना आपल्याला मग पासिंगपर्यंत नेता येईल. हे सरळ मार्गाने पासिंग वाढवण्याचा प्रकार आहे. आणि याच्यामध्ये निश्चितपणे आपण सगळ्यांनी मेहनत केली तर मग कॉपी करण्याचा त्या विद्यार्थ्यालाही गरज पडणार नाही आणि तुमच्या केंद्राला, संस्थेलाही पडणार नाही. या अनुषंगाने थोडा सगळ्यांनी आपण पॉझिटिव्ह विचार करायला पाहिजे. मी पुन्हा एकदा सांगतो की काही केंद्रांवर आमची करडी नजर निश्चितपणे असणार आहे आणि इतरही केंद्रांवरती पूर्णतः आमची पूर्ण वेळ नजर असणार आहे. म्हणजे तो कुठलाही पेपर असो, असं नाही की फक्त इंग्रजी, गणित असे 2-3 विज्ञान सारख्या पेपरवरच आपण फोकस करणार. पूर्ण परीक्षा निष्कलंक झाली पाहिजे हाच आपल्या सगळ्या प्रशासनाचा मनोदय आहे आणि त्याच्यात मुख्य जबाबदारी आपल्यापासून सुरू होते. आपल्या लेवललाच इतकी चांगली परीक्षा कंडक्ट करा की आम्हाला बघण्याची वेळच येऊ नये. असं झालं पाहिजे की ठीक आहे बाबा, काय करायचं त्या परीक्षा केंद्रावर जाऊन सगळं व्यवस्थित सुरू आहे, अशा प्रकारचं थोडं हे करा. काही लोक अनावश्यक तिथं वातावरण खराब करण्याचा प्रयत्न करतात, एखादा जुना व्हिडिओ टाकणे किंवा चुकीचा व्हिडिओ टाकणे, किंवा काही लोकांना सवय असते की त्यांना ते सगळं सरळ चालवलेलं बघता येत नाही. तशी नावं तुम्ही आम्हाला कळवा. आपण एक असं करू की जिल्हाधिकारी कार्यालय किंवा जिल्हा परिषदेमध्ये एक कक्षच तयार करू याच्यासाठी, आणि अशा ज्या काही तक्रारी असतील तुम्ही आमच्याकडे कळवा, आपण त्याचा योग्य पद्धतीनं कसा बंदोबस्त करायचा ते बघू. मात्र या सगळ्यामध्ये आपलं कम्युनिकेशन, आपला संवाद चांगला असणं आवश्यक आहे. त्या दृष्टीनंही आपण सगळ्यांनी सजग राहा. काही अडचणी असतील तुम्ही आताही शंका निरसन म्हणून विचारू शकता किंवा नंतर सुद्धा जरी एखादी जेव्हा संधी येईल, बैठक येईल किंवा शिक्षणाधिकाऱ्यांच्या स्तरावरती एखादी हेल्पलाईन सुरू करून आपण त्या गोष्टींचं समाधान करून घेऊ. काही जे बदल तेलंग साहेबांनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं ते सुद्धा योग्य पद्धतीनं त्याची अंमलबजावणी करा. खरं तर तेलंग साहेबांसारखे अध्यक्ष आपल्या बोर्डाला लाभले, त्यांनी सांगितलं की आम्ही दोघांनी सोबत काम केलेलं आहे आणि अतिशय ऍक्टिव्ह आणि विशेषतः कोर्ट केसच्या बाबतीत तर फार जाणकार आहेत.
त्यामुळे मला पर्सनल अनुभव, आम्ही 1.5 वर्ष जवळपास सोबत काम केलंय. मला खात्री आहे की त्यांच्या अध्यक्षतेखाली ही परीक्षा खूप चांगल्या पद्धतीनंच होणार आहे. फक्त आपण सगळ्यांनी एका लाईनमध्ये येऊन, सगळ्यांनी एका स्तरावर येऊन, आणि तो स्तर अर्थात वरचाच असला पाहिजे, तिथे येऊन जर काम केलं तर मला वाटतं की खात्रीलायकपणे ही चांगली परीक्षा होईल, अशी आपल्या सगळ्यांतर्फे आज मी इथं ग्वाही देतो आणि सगळ्यांना शुभेच्छा देतो की या आगामी परीक्षेच्या ऋतूंसाठी, म्हणजे आपल्याकडे 4 ऋतू असतात, हिवाळा, पावसाळा, उन्हाळा आणि परीक्षा, या ऋतूसाठी सगळ्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा. धन्यवाद.